कांदा उत्पादक कास्तकार बांधव की जो चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे, अशा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ करतो मनापासून स्वागत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो तीन हजार पार. सध्याचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा जुलैनंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. हा प्रश्न तुम्हाला पडलाय, हा प्रश्न मला सुद्धा पडला आणि देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न उपस्थित करत आहे की पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो तीन हजार पार. जर या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा शेअर. मला माहीत नाही की असं का घडते की आपण व्हिडिओला लाईक करता, व्हिडिओला शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरता. या ठिकाणी आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून मी पाठवत असतो. माझ्या मेहनतीला बघून आपण सर्वांनी शाबासकीची थाप म्हणून चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून जर नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर येणारा व्हिडिओसुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं मिळत राहतो. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव आता शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी तीन हजार. जर या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही काय, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे व देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा कसा आहे, पंधरा जुलैनंतर आपल्याला कोणकोणत्या घडामोडी घडताना दिसू शकतात व या घडामोडीमुळे मग खरंच पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो तीन हजार पार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मागणी आणि पुरवठ्याचा विचार केला तर तुम्हाला एकच गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की सध्या मागणी आणि पुरवठ्यात कसल्याही प्रकारचा गॅप नाही. जेवढी मागणी आहे तेवढा पुरवठा आहे, म्हणजे सगळं काही बॅलन्स आहे, संतुलित. पण एक गोष्ट खरी की देशामध्ये असणाऱ्या चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो मात्र दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. पंधरा जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव तीन हजार होणार अथवा नाही हे फक्त अवलंबून आहे बांगलादेश आणि नरेंद्र मोदी सरकारवरती. कसं ते तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, बांगलादेश भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार आहे. ही आयात म्हटल्या जात आहे की पंधरा जुलैनंतर सुरू होऊ शकते. जर पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामधून बांगलादेशला कांद्याची निर्यात प्रचंड प्रमाणात वाढली तर देशांतर्गत बाजारामध्ये मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो शंभर टक्के कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी या ठिकाणी प्रदान करणार. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार पंधरा जुलैनंतर कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. कांद्याची खरेदी पंधरा जुलैनंतर मोदी सरकारने सुरू केली तर कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होऊ शकतो. याचा अर्थ लक्षात घ्या की जर पंधरा जुलैनंतर मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केली आणि बांगलादेशची कांदा आयात जर सुरू झाली तर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा पंधरा जुलैनंतर शंभर टक्के तीन हजार पार जाताना दिसू शकतो. पण असं जर घडलं नाही तर कांद्याच्या बाजारभावात पंधरा जुलैनंतर तेजी शंभर टक्के येणार, परंतु तीन हजाराच्या भावासाठी मात्र वाट बघावी लागेल. परंतु लक्षात घ्या, भविष्यामध्ये बांगलादेश कांदा खरेदी करणार कारण त्यांच्याकडे अजिबात कांदा शिल्लक नाही. भविष्यात मोदी सरकारला कांदा खरेदी करावाच लागणार आहे, म्हणजे चार आठ दिवस मागेपुढे होऊ शकते, पण हे होणार आहे. यामुळे जुलैच्या एंडिंगपर्यंत कांदा कुठपर्यंत राहील यापेक्षा ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांदा हा शंभर टक्के पाच हजार होणार याबद्दल साशंकता अजिबात नाही. भविष्यात कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर सध्या थांबा आणि आपण सर्वांनी विचार करून थांबून जर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कांदा विकला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडता यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडलेला आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड Sheti Mitra आवडत्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.